मराठा बांधवांसाठी सर्वात मोठा निर्णय. आता सरसगट कुणबी प्रमाणपत्र याविषयी झाला सर्वात मोठा निर्णय. मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. आता या लोकांना मिळणार कुणबी प्रमाणपत्र. अखेर निर्णय झाला, GR येणार. एकच आनंद व्यक्त केला जात आहे. कोर्टाने देखील एक निर्णय दिलेला आहे, ज्याचा परिणाम आता मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर होणार आहे. मराठा बांधवांसाठी आज चौथ्या दिवशी तीन महत्त्वाचे आणि आनंदाचे निर्णय घेण्यात 5 मिनिटापूर्वी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला. आता GR येणार असून या बांधवांना आता कुणबी प्रमाणपत्र देण्याचा विचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाची लाट पसरली आहे. ज्या क्षणाची संपूर्ण मराठा बांधव वाट पाहत होते तो क्षण आला आणि 5 मिनिटापूर्वी मनोज जरांगे पाटील जिंकले आहेत. मराठा समाज जिंकला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर जमलेल्या लाखो मराठा बांधवांनी एकच जल्लोष केला. अक्षरशः मराठा बांधव नाचू लागले. आज दिवसाभरात मराठा बांधवांसाठी तीन अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मग कोणते ते निर्णय आहेत की ज्यामुळे मराठा बांधव खुश झाले आहेत? कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे? सरसगट कुणबी प्रमाणपत्राविषयी काय निर्णय घेण्यात आला? मुख्यमंत्री याविषयी काय म्हणाले आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. आजचा दिवस हा मराठी बांधवांसाठी विजयाचा दिवस होता. आरक्षणाच्या आंदोलनाचा हा चौथा दिवस, ज्यामध्ये सकाळपासूनच प्रचंड मोठ्या घडामोडी घडत होत्या. पण 5 मिनिटापूर्वी एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आली. सरसकट कुणबी प्रमाणपत्र याविषयी मोठा निर्णय घेण्यात आला. आता या मराठी बांधवांना मिळणार कुणबी प्रमाणपत्र. आता कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि कोणाला मिळणार नाही याविषयीचा GR नेमकं काय आहे, सोलापूर गॅझेट किंवा हैदराबाद गॅझेटियरमध्ये काय आहे, संपूर्ण सविस्तर आता आपण समजून घेतोय. पण हा जो विजय आजचा मिळालाय तो सहजासहजी मिळाला नाही. दुपारी 1 वाजता एक अत्यंत महत्वाची घडामोड घडली. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचा अविश्वसनीय त्याग आणि संघर्ष याची तपासणी आज करण्यात आली. उपोषणाचा चौथा दिवस होता. कालपर्यंत कुठली मागणी मान्य झाली नव्हती. त्यामुळे संघर्ष योद्धा आज मनोज दादा जरांगे पाटील ते म्हणाले होते, मी आज पाणी देखील पिणार नाही. त्यामुळे सरकारने एक प्रचंड मोठी भूमिका घेतली. सरकारला जाग आली. तातडीनं डॉक्टरांची एक मोठी टीम त्यांच्याकडे तपासणीला पाठवली. त्यांचं रक्त चेक केलं, त्यांची शुगर चेक केली, त्यांचा रक्तदाब चेक केला आणि त्यामध्ये एक चिंताजनक बातमी समोर आली होती. डॉक्टरांच्या तपासणीनुसार मनोज जरांगे पाटील हे पाण्याचं सेवन करण्याचं सोडल्याने त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता. त्यांचा रक्तदाब कमी झाला होता. त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी 85 mg प्रति DL इतकी कमी झाली होती. डॉक्टरांनी त्यांना संपूर्ण तपासणी करण्याचा सल्ला दिलाय. एकीकडे त्यांचा निश्चय पर्यतासारखा होता, तर दुसरीकडे प्रकृती हळूहळू ढासळत होती. आझाद मैदानावर चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. ते म्हणाले, एकतर मी मरेन किंवा आरक्षण घेईन, ही त्यांची घोषणा होती. अखेर त्यांची आरोग्य पातळी ढासळत होती आणि सरकारने एक प्रचंड मोठा निर्णय घेऊन टाकला. कोर्टामध्ये देखील हे प्रकरण आता गेलंय. कोर्टाचा काय निर्णय आला, त्याच्यावर आरक्षणावर काय परिणाम होणार, संपूर्ण सविस्तर पाहतोय. मग कोणते आजचे 3 निर्णय आहेत की जे आज घेण्यात आले? सरसकट कुणबी प्रमाणपत्राविषयी काय निर्णय घेण्यात आला? कोणत्या मराठी बांधवाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार, कोणत्या मराठा बांधवाला मिळणार नाही, मुख्यमंत्र्यांनी याविषयी सांगितलंय.
5 मिनिटापूर्वी काय जाणून घ्या, आपण सगळं सविस्तर जाणून घेतोय. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती आणि मराठा समाजाच्या भावनांची दखल घेत सरकारवर दबाव वाढला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकाळी स्पष्ट केलं होतं की मनोज जरांगे यांच्या मागण्यांकडे, मनोज जरांगे पाटील यांची जे मागणी आहे त्याकडे सरकार सकारात्मकतेने पाहत आहे आणि आम्ही मार्ग काढणार आहोत जो न्यायालयात टिकेल, हे स्वतः फडणवीस साहेबांनी सकाळी सांगितलं होतं. त्याबरोबर मुंबई उच्च न्यायालयाने देखील या आंदोलनाची दखल घेतली. न्यायालयाने काही निर्देश दिले याचं पालन करणं सरकारसाठी क्रमप्राप्त होतं. एकीकडे न्यायालयाने निर्देश, दुसरीकडे लाखो मराठा बांधवांचा आझाद मैदानावर निर्धार, दुसरीकडे दबावामुळे सरकारच्या हालचालीला वेग आला होता. दिवसभर असंख्य बैठकी झाल्या आणि अखेर तो क्षण आला जेव्हा मराठ्यांच्या हक्कावर शिक्कामोर्तब करणारे निर्णय घेण्यात आले. मग कोणते ते 3 निर्णय घेण्यात आले? सरसकट कुणबी प्रमाणपत्र कोणाला वाटप करण्यात येणार? मुख्यमंत्र्यांनी याविषयी काय सांगितलं? कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, कोणत्या मराठी बांधवांना मिळणार नाही, याविषयीचे 3 महत्त्वाचे निर्णय आज आपण जाणून घेतोय. आधी सांगितल्याप्रमाणे दुपारी 1 वाजता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तपासणी करण्यात आली. तपासणीमध्ये काही दुःखद बातमी समोर आली होती. मनोज दादा जरांगे पाटील यांचा रक्तदाब त्या ठिकाणी ढासळला होता, ज्यांची शुगर लेवल देखील थोडीफार कमी झाली होती. पाणी त्या ठिकाणी घेतलं नसल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना संपूर्ण तपासणी करण्याचा सल्ला दिला. आता हा सगळा अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर ठेवण्यात आला आहे. मनोजदादा जरांगेंची प्रकृती कशी आहे याविषयी त्यांना सांगण्यात आलं आणि मग त्यामुळेच ह्या ऐतिहासिक निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहे. मग कोणते निर्णय घेण्यात आले, कोणते 3 निर्णय आहेत, कोणत्या बांधवांना आता कुणबी सर्टिफिकेट मिळणार, कोणत्या बांधवांना मिळणार नाही, काय ते 3 निर्णय आहेत, काय स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहेत. तर सगळ्यात पहिला जो ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला तो म्हणजे मुदतवाढ देण्यात आली. पहा, मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. एक अशी समिती की जी मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी कुठे कुठे आहेत, कशा प्रकारचे जे दस्तावेज आहेत त्यावर ते चेक करत असते, कुणबी नोंदी शोधत असते. ही एक समिती स्थापन करण्यात आली होती. आता ह्या समितीला एक वेळ दिला गेला होता, पण हा वेळ वाढवण्यात आला. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, ही मुदत 2026 जून 2026 पर्यंत वाढवण्यात आली आहे. पहा, या समितीला आता आणखी जास्त काम करता येणार. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आता समितीला प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यामधल्या सगळ्या नोंदी तपासता येणार, सखोलपणे नोंद करता येणार, पुरेसा वेळ मिळणार. यामुळे अधिकाधिक मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडतील. लाखो मराठा कुटुंबांच्या आरक्षणाला आता लाभ मिळायला मार्ग मोकळा झाला. हा मराठा समाजांचा एक प्रचंड मोठा विजय आहे. एक पहिली जी त्या ठिकाणी खुशखबर होती, जी 2 दिवसापूर्वी झाली होती की जी गठीत समिती आहे मराठा समाजांच्या कुणबी नोंदण्यासाठी थांबत करण्यात आलेली जी समिती होती, तर त्या समितीला 30 जून 2026 पर्यंत त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता यामुळे असंख्य लोकांच्या नोंदी सापडणार आहे आणि ज्यामुळे ऐतिहासिकपणे लोकांना त्या ठिकाणी मिळणार. आता हे झाले पहिला निर्णय. आता दुसरा निर्णय, आता 3 निर्णय आहेत, ज्यातला पहिला तुम्ही जाणून घेतला, पण दुसरे 2 आनंदाचे निर्णय आहेत. सरसकट कुणबी प्रमाणपत्राविषयी काय निर्णय घेण्यात आला, मुख्यमंत्री याविषयी काय म्हणाले आहेत, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेतोय. पहा, आता या निर्णयामुळे आता काय झालंय, पुढचा जो निर्णय आहे तर या नोंदी सापडल्या नव्हत्या, त्याला एक आता नवी आशा मिळाली. आता सरकार अधिक खोलात जाऊन जुने दस्तावेज, म्हणजे जुने दस्तावेज म्हणजे कोणते, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट, तर अशा प्रकारचे जे ऐतिहासिक पुरावे आहेत तर या पुरावे आता तपासणार आहे आणि यामुळे आरक्षणाची व्याप्ती वाढण्यास मदत होणार आहे. लक्षात घ्या, आजपर्यंत जेवढ्या नोंदी सापडल्या होत्या त्या नोंदीमध्ये खरोखरच जास्त वाढ होऊ शकते, कारण की सरकार आता टाइम वाढवलेला आहे. ती समिती आता अजून जास्त अभ्यास करणार आहे आणि जास्त अभ्यास केल्यामुळे आणखीन जास्त त्या ठिकाणी पुरावे सापडणार आहे आणि यामुळे आणखीन आणखीन जास्त मराठी बांधवांना याचा लाभ मिळणार आहे. पण मग कुणबी सर्टिफिकेट कोणाला मिळणार? सरसकट कुणबी प्रमाणपत्राविषयी काय मोठा निर्णय घेण्यात आला, कोणते ते 3 निर्णय आहे की यातला आता शेवटचा महत्त्वाच्या निर्णयाकडे आपण वळतो आहोत. आता पहा, एक वंशावळ समिती होती. आता बघा, कुणबी नोंदी जर काढायच्या असतील तर पूर्ण वंशावळ बघितली जाते की बा हा जे मराठा बांधव आहे ते हे कुठून आले होते काय, म्हणजे सगळ्या वंशावळ त्यांची काढली जाते आजोबा पणजोबा पडून. तर एक वंशावळ काढावी लागते आणि त्या वंशावळीच्या आधारे कुणबी नोंदी काढल्या जातात आणि त्यानुसार होतं. ते ह्या वंशावळची एक वेगळी समिती होती. तर त्या समितीमध्ये आता मराठी बांधवांना मुंबई, पुणे, नाशिक अशा मोठ्या ठिकाणी हेलपाटे मारावे लागायचे, त्याच्यात वेळ, पैसा, प्रचंड त्रास व्हायचा. पण आता त्रास संपणार, कारण की सरकारने तिसरा सगळ्यात मोठा क्रांतिकारी निर्णय अशा पद्धतीचा घेतलाय की आता तालुकास्तरीय वंशावळ समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार. तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली ही समिती त्या होणार आहे. त्यामुळे आता लोकांना त्यांच्याच तालुक्यामध्ये वंशावळी त्यांच्या त्यांना मिळणार आहे. तर हा महत्त्वाचा नियम आता त्या ठिकाणी निर्णय जो घेण्यात आला आहे. आता तुमच्या पूर्वी कामाला महिने लागायचे, ते आता प्रक्रिया काही दिवसात तुमच्या तालुक्यातच होणार आहे, ज्यामुळे प्रशासनावरील भार कमी होईल, लोकांना न्याय मिळण्याची प्रक्रिया गतिमान होईल आणि खरोखरच हा दूरगामी आणि सकारात्मक परिणाम करणारा एक निर्णय आहे. मग हे अशा प्रकारचे निर्णय जे आहेत, आता सरसकट कुणबी प्रमाणपत्र यावरचा सगळ्यात मोठा निर्णय जो आहे यामध्ये महाधिवक्ता आणि कायदे तज्ज्ञांशी चर्चा करून यामधल्या कायदेशीर अडचणी दूर केल्या जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट संकेत दिले, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहे त्यांना प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू केली जाईल. इतरांसाठी देखील कायदेशीर मार्ग काढून लवकरच मोठा GR काढला जाईल. हा मराठा समाजाच्या मागणीचा सर्वात मोठा विजय आहे. म्हणूनच संपूर्ण मुंबईत मराठा बांधवांमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. तर हे महत्त्वाचे नियम, महत्त्वाचे निर्णय आज त्या ठिकाणी आझाद मैदानावर एक आनंदाची लहर त्याच्यामुळे पसरली होती आणि याच 3 निर्णयामुळे महत्त्वाचे त्या ठिकाणी आज आनंद पसरला होता. तर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.